नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आजचा ब्लॉग खतरनाक होणार आहे. आणि काल आमचं ठरलं होतं की पुष्पा टूला जायचं, पण काही कारणास्तव तिला येता आलं नाही. तर मी एकटा माझे मित्र घेऊन आम्ही पिक्चरला गेलो होतो आणि हे तिला अजून माहीत नाही आहे, आधीच ती कालपासून फुगलेले. तर आता मी लाईव्ह परफॉर्मन्स दाखवतो या की पुष्पा टूला जाऊन आलेल्याचा रिअलाईज काय होते घरात. हम्म.
बघून आला?
यस, पिक्चर बरोबर नाही ते, डाऊन आहे.
आज किती तारीख आहे? काल तेरा होती ना?
होय, काल
कधी बघून आला? कितीला?
तीनच्या शोला
साडेतीन ते
साडेतीन ते साडेसहा.
म्हणून एवढा उशीर झाला व्हय यायला तुम्हाला?
होय, त्याचा काय संबंध आहे? मित्र मित्र आम्ही गेलतो. अगं ऑफिसमधले तिने टीम हे दिली ती टीमनं. कुठलं पण तिकीट घावलं की ते पिक्चरच असते बे.
होय, कसं घावतंय बरं? कोण दे घावून देते आणि साडेतीनचं बरोबर गावते.
अगं साडेतीनला काय त्याचा काय संबंध आहे? ते संजय त्याने गेलते सगळेजण पिक्चरला, म्हणून मी गेलो.
गेलता तुम्ही?
हे गेल नाही का, कशाला डोकं फिरलेस?
मग साडेसातला आलाय तुम्ही घरात, साडेसहाला येताय घरात रोज.
मग साडेसहाला आलो म्हणजे पिक्चरलाच गेलतो.
गंडवायचं नाही हो. होय का?
गंडवलंय कुठे मी? ए मी कुठं गंडवलंय? हे बघ, काय येणारच का नाही मग गावात? काय आलं ग? हे काय आलं? काय आलं? मग रडायला आलेस का? असंच उगच.
पुतो, हे पुतो, पिक्चरला कधी जायचं आपण? पिक्चरला दोघ जण पुष्पाला
माझं पाठी मोडले.
पाट्या नाही जायची होय.
हा.
मम्मी बघ की रडायला लागल्या मार खात.
ठीक आहे, चल गे.
जातोच.
चल गे. आ, चल, चल. चल गे.
जा पप्पाला घेऊन तुझ्या.
त्याचा काय संबंध आहे का? आम्ही काय जाऊ शकत नाही पोरं पोरं?
आपण जाऊया, चल. आपण
हा
माझं डोकं खाऊ नका काय,
आपल्या आपल्या जाऊया, चल.
अगं आम्ही पोरं पोरं जाऊ
विषय कट करा. मी काय
आपल्या
शकत नाही.
तुमच्या मी तुम्हाला काय बोललोय काय?
आपल्या जाऊया, चल.
मग रडायला लागलेस काय
चल की आपल्या आपल्या
असंच नाही म्हणून
उगाचच?
जाऊया.
म्हणून. होय.
चला, आपल्या आपल्या जाऊया.
अगं अगं ते तिकीट पडलेलं मी घेऊन आलोय.
हम्म.
चला, आपल्या आपल्या जाऊया.
तिकीट पडलेलं घेऊन आलोय काय अर्धवट आहे तिथं गुरुटॉकीच्या इथं. चेष्टा नाही करायला सिरियसली.
हम्म.
अगं चेष्टा नाही, मी तिकीट तिथं पडलेलं तुला दाखवायसाठी घेऊन आलोय.
पप्पा बघ.
चल की जायचं ना गावात?
पप्पा.
गावात जायचंय ना मग?
हम्म.
आ.
काय लागलं?
तिथं बघ.
हम्म. चल की जाऊया गावात. चल की.
कल के.
येणारच का नाही गावात? का जाऊन येऊ मी?
होय, येणार आहे.
जाऊन येऊ?
जा.
चल रे पुतो, आपण दोघ जण जाऊया.
पाट्याने.
पाट्या आणतो खायला, चल.
पाट्याने.
Pushpa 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 Pushpa
गप बसावं.
पिक्चरला घेऊन गेल्यावर तू शानी होय.
त्याचा काय संबंध आहे?
त्याचा काय म्हणजे काय गंडवले कोण काय जात आहे म्हणून सांगायला लागले, आठ पंधरा दिवस थांबू दे ओटीटी वर आहे.
मुलांना गंडवायचं नाही हो. मग तुम्हाला जायचं काल काय नडलेलं?
ए मी
आवडत नाही म्हणतासा की असं तर.
पंधरा दिवस जाऊ दे, ओटीटी ला पिक्चर आला की मी तुला मोबाईलवर भरून मस्तपैकी आपण गादी बिदी टाकून पिक्चर बघूया.
मला तुम्हाला काल कोण जायला आवडत नाही म्हणतासा की, मग कशाला येईल तसा? विषय कट करा. उगाचच त्याच्यावर आणि वेगळं काय तर.
आता गावात घेऊन चाललोय ना त्याच्या बदली तुला फिरायला.
फिरायला घेऊन चाललायसा?
मग कशाला घेऊन चाललोय? सगळ्याच बायका जातात पिक्चरला पुष्पा टूला.
मला काय माहित आता.
पुष्पा ठीक नाही साला. ते पृथ्वीच आवर.
तिकीट
तुम्हाला काय हक्कानं मी बोलायचं नाही का मागायचं नाही काय तुमच्याकडं?
काय मागायचा संबंध आहे?
होय, काय मागायचं संबंध? मला कसं वाटेल तसं बोलतासा, कसं पण बोलतासा.
असू दे की. हम्म, बोल.
हा, शेवटी आपलं ते आपलंच असतंय हो.
होय झालं.
करा. आणि काय तर आपल्या दोघांचं चालू असलं की दुसरंच.
तर नमस्कार मंडळी, कशा वा-, कसा वाटला आजचा ब्लॉग? आणि
जायचं
तिथून पुढे जर तिकीट वगैरे कुणाचा काढला असेल आणि गेला असेल तर बायकोला आपल्या सांगू नका.
कुठं जायचं मम्मा? कुठं जायचं? मला काय माहिती जायचं?
तर बाय, भेटू एका नवीनशा ब्लॉगमध्ये.
मम्मा.